बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांची मागील वर्षी डिसेंबरमध्ये क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. त्यानंतर आता 100हून अधिक दिवसांनंतर देखील देशमुख कुटुंबीय न्यायाची मागणी करत आहेत. एकीकडे महाराष्ट्रभर प्रकरण पेटलं असताना पुण्यातून बॉलिवूड अभिनेता Aamir Khan याने संतोष देशमुख यांच्या मुलाची भेट घेतली. संतोष देशमुख आणि धनंजय देशमुख यांच्या मुलाची भेट घेत आमिर खानने दोन्ही मुलांचं सांत्वन केलं. त्यावेळी Aamir Khan याने धनंजय देशमुख यांची व्यथा ऐकून घेतली. पुण्यात बालेवाडी स्टेडियम येथे फाउंडेशनच्या कार्यक्रमात आमिर खानने धनंजय देशमुख आणि संतोष देशमुख यांचा मुलगा विराज देशमुख यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना धीर दिला. आमिरचा देशमुख कुटुंबाबरोबरचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला. आमिर खानने विराज आणि धनंजय यांच्याशी संवाद साधला आणि विराजला पोटाशी धरून घट्ट मिठी मारली. त्यावेळी आमिर खानने एक निर्धार देखील व्यक्त केला आहे. संतोष देशमुख यांचं स्वप्न पूर्ण करणार. संतोष देशमुख यांचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी Aamir Khan मदतीला धावून आला आहे. पाणी फाउंडेशन मस्साजोग येथे काम करणार आहे. सध्या मस्साजोग येथे नाम फाउंडेशनच्या वतीने नदी खोलीकरण, रुंदीकरणाचे काम सुरू करण्यात आलं आहे, अशी माहिती मिळतीये. त्यामुळे आता बीडमधील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आमिर खानने एक पाऊल पुढं टाकलं आहे. पाणी फाउंडेशनचे काम आता संपूर्ण महाराष्ट्रात. दरम्यान, पाणी फाउंडेशनचे काम आता संपूर्ण महाराष्ट्रात होणार असल्याची घोषणा Aamir Khan यांनी कालच्या कार्यक्रमात केली. पुढच्या वर्षीपासून राज्यभरातील अनेक गावांमध्ये पाणी फाउंडेशनचे काम करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नव्या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात. फडणवीस यांच्या हस्ते नव्या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे. पाणी फाउंडेशनची वाटचाल मी बघतोय. आमिर यांना परफेक्शनिस्ट म्हणतात. त्यांना प्रत्येक क्षेत्रात परफेक्शन येत नाही तोपर्यंत ते थांबत नाहीत, असं म्हणत फडणवीसांनी आमिर खानचं कौतुक देखील केलं आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.